वाशिम आसेगाव पेन यांच्या मधोमध पुलाला डिवायडर कोण लावणार? वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील रीठ ते आसेगाव पेनच्या मधोमध जो हवेला पूल आहे, त्या पुलावरून हजारो वाहनं वाशिम ते रिसोड या ठिकाणाहून त्या पुलावरून जात असतात. वाशिम ते रिसोड जाताना डाव्या साईडनं डिवायडर एस टी बसचा ॲक्सिडेंट झाला होता, तेव्हापासून हा डिवायडर तुटलेला आहे. या डिवायडरकडे कुणाचंही आजपर्यंत लक्ष गेलेलं नाही. त्या ठिकाणी मोटरसायकलसुद्धा खाली गेलेली आहे. त्याच ठिकाणी ट्रॅक्टरसुद्धा डिवायडर तोडून खाली पडला होता. या पुलावर खूप अपघात झालेले आहेत. या ठिकाणचे जे तुटलेले डिवायडर आहेत ते हल डाव्या साईडनं असल्यामुळे वाहन चालवताना रात्रीच्या टायमाला समोरून लाईटमुळे दिसत नाही, त्यामुळे या ठिकाणी ॲक्सिडेंट होत असतात. डिवायडर उपलब्ध करून त्या ठिकाणी डिवायडर लावण्यात यावे असं रिटत गावचे पेनचे गावकरी मंडळी आणि येणारे जाणारे वाहक चालन चालवणारे नागरिक करत आहेत. Dhumakul Maharashtra News प्रतिक्रिया किशन काळे, वाघी, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.